शेजारी शेजारी लागून असलेल्या बंगल्यात राहणारे दोन सख्खे शेजारी पक्के वैरी झाल्याची घटना समोर आली आहे. झाडाच्या कुंडीसाठी कट्टा बांधल्याच्या वादातून शेजारच्या बंगल्यात राहणाऱ्या दोन बहिणींनी मिळून एका 65 वर्षीय वयोवृद्धाच्या गुप्तांगावर जोरात लात मारून त्यांना जखमी केलं. ही घटना कल्याण पश्चिम भागातील फॉरेस्ट कॉलनीमधील बंगल्यात घडली आहे. या प्रकरणी वयोवृद्धाच्या तक्रारीवरून हल्लेखोर दोन बहिणींविरुद्ध विविध कलमान्वये खडकपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. उत्तम कोमरू जाधव असं जखमी व्यक्तीचं नाव आहे, तर चित्रा खाडे आणि तिची मोठी बहीण असं गुन्हा दाखल करण्यात आलेल्या बहिणींची नावं आहेत. तक्रारदार उत्तम जाधव हे कल्याण पश्चिम भागातील फॉरेस्ट कॉलनीमधील ओम सिद्धिविनायक संकुलमध्ये कुटुंबासह राहतात. त्यांच्या शेजारच्या बंगल्यात आरोपी महिला राहतात. 20 तारखेला तक्रारदार उत्तम जाधव यांनी फॉरेस्ट कॉलनीतील बंगल्यालगतच्या सार्वजनिक भिंतीला लागून झाडांच्या कुंडी ठेवण्यासाठी सिमेंटचा कट्टा बांधला होता. मात्र या कट्ट्याला आरोपी बहिणींनी विरोध करून तुम्ही सार्वजनिक भिंतीला कुंडी ठेवण्यासाठी कट्टा का बांधला असा जाब विचारला. त्यावेळी तुम्हाला कुठं तक्रार करायची असेल तिथे करा असं तक्रारदार उत्तम जाधव यांनी दोन्ही बहिणींशी बोलून बंगल्यात निघून गेले. त्यानंतर काही वेळांनी आरोपी दोन्ही बहिणी तक्रारदार जाधव यांच्या बंगल्यात लोखंडी पहार घेऊन घुसल्या आणि दरवाजावर पहारनं जोरजोरात ठोठावलं. यावेळी जाधव हे बाहेर आल्यानंतर दोन्ही बहिणींनी त्यांच्यावर हल्ला केला, लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. दरम्यान दोघी बहिणींनी जाधव यांच्या गुप्तांगावर जोरात लात मारून त्यांना जखमी केलं असून उपचारातून बरे झाल्यावर जाधव यांनी खडकपाडा पोलीस ठाण्यात दोन्ही बहिणींवर विविध कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक VSK Darhe करीत आहेत.